बघू शकता बघा,
फक्त दोनच स्टेशन आलेलो, पण छान आहे.
है ना. बंटी, कसा वाटला तुला मेट्रोचा?
चांगला वाटला तरी पण खूप चांगला एक्सपिरियन्स भेटला मला पण. मी पण फर्स्ट टाइम आलो.
तर आपण चाललोय Marol to C S M T. तर चला तुम्हाला दाखवतो अंडरग्राऊंड प्रवास कसा आहे. तर आपल्यासोबत आहे बंटी, रोहित. तर चला आपला हा प्रवास चालू करतोय आपण. तुम्ही बघू शकता आता अंडरग्राऊंड साठी आम्ही खाली चाललोय आणि याची जी तिकीट आहे ती सत्तर रुपये आहे सी एस एम टी पर्यंत सिंगल, दोघांचे एकशे चाळीस रुपये. तर आपला किती तासाचा प्रवास, किती वेळ लागेल ते तुम्हाला मी दाखवतो. काय रोहित? हा, तर मित्रांनो बघू शकता पूर्ण स्टेशन खाली आहे. रविवार असला तरी एवढी गर्दी नाही आहे, वर्किंग डेजमध्येच गर्दी असते. तर बघूया आता आपल्याला कळेल आतमध्ये गेल्यावरती किती गर्दी आहे की नाही, तुम्हाला दाखवतो. तर आपली जी मेट्रो आहे, तर मित्रांनो आपली प्रत्येकी चार मिनिटाला मेट्रो आहे. तर आता बघा आपली मेट्रो आली आहे, बघू शकता. तर आम्ही मरोळ नाका मेट्रो स्टेशनच्या इथे उभे आहोत. आपली मेट्रो आली आहे, बघू शकता बघा. चला मित्रांनो आता आपण मेट्रोमध्ये जाऊया. तर मित्रांनो आपण तीन वाजून सत्तावन्न मिनिटाला बरोबर मेट्रो पकडली आहे. तर आता बघूया आपल्याला सी एस एम टीला पोचायला किती वेळ लागेल, म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj terminus metro station किती वेळ लागेल आपल्याला पोचायला बघूया. आणि तुम्ही बघू शकता की नॉर्मल गर्दी आहे संडे असले तरी. अशा प्रकारे ट्रेन खाली आहे, जास्त नाही आहे, क्राऊड कमी आहे. तर बघूया आपण अजून पुढे क्राऊड वाढतो की नाही. तर मित्रांनो आपल्याला नेक्स्ट स्टेशनला पोहोचायला बरोबर एक सहा मिनिटं लागले. सहा मिनिटात एक स्टेशनमध्ये पोहोचलो आपण, बघू शकता इथे. आता हळूहळू पब्लिक यायला चालू झालेली आहे, थोडी रश वाढली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपल्यावर बंटी आहे. तर बंटी, कसा वाटला तुला मेट्रोचा?
चांगला वाटला तरी पण खूप चांगला एक्सपिरियन्स भेटला मला पण. मी पण फर्स्ट टाइम आलो आहे.
हां,
बघू कसा म्हणजे मला पण मी पण मरोळवरून चढला आणि सी एस एम टीला उतरणार आहे. तिकडचा पण एक्सपिरियन्स तुम्हाला सांगू किती टाईम लागला, पूर्ण किती टाईम लागतो इकडून म्हणजे जायला, पूर्ण सांगेल.
तू घाटकोपरवरून आलास, ते मेट्रो आणि याच्यामध्ये फरक आहे ना?
लय फरक आहे, खूप डिफरंट आहे ते मेट्रोमध्ये आणि हा मेट्रो वन आहे ते आणि मेट्रो थ्री आहे. खूप जास्त डिफरंट भेटला बघायला मला.
हां,
तुम्हाला हा व्हिडिओमध्ये सगळं भेटलं म्हणजे पूर्ण भेटेल बघायला. बघू पूर्ण.
बघूया ना.
कुठे चालला बेटा?
कुठे चाललास?
चर्चगेटला.
चर्चगेटला चाललाय. पहिल्यांदाच आलास तू, याच्या आधी आला नव्हता ना?
हा, ह्याच्या आधी आलेलो.
आलेला, कसा वाटतं तुला?
फक्त दोनच स्टेशन आलेलो, पण छान आहे.
है ना, मस्त आहे ना, मजा आहे. तुझ्या मित्रांना घेऊन येणार तू? नाही का?
माझ्या मित्रांची मम्मी अलाव नाही करत.
अच्छा, म्हणून.
शिवाजी महाराज.
गर्दी जबरदस्त आहे मित्रांनो, बघू शकता गर्दी जबरदस्त आहे. लोक सुट्टी म्हणून येत आहेत. तर आपलं स्टेशन आलं आहे, आता उतरायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आपलं स्टेशन आलेलं आहे, आपण आता उतरणार आहे. बरोबर पस्तीस मिनटं लागलेत आपल्याला. तर फायनली मित्रांनो आपण पोचलो आहे सी एस एम टीला. मित्रांनो, आपण आता एक्झिट करणार आहे. गर्दी बघू शकता आहे बऱ्यापैकी आहे. चला आता आपण आता एक्झिट करतोय.
टेकव दे एक एक गेलं, चल जा. मोबाईल सामने सिक्युरिटी खडा आहे.
तर मित्रांनो, आपला फायनली प्रवास एक नंबर झाला. एक पस्तीस मिनटामध्ये आपण मरोळ टू सी एस एम टीला पोचलो. एक नंबर प्रवास होता आणि संडे असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी आहे. बघू शकता मित्रांनो, क्राऊड खूप आहे संडे असल्यामुळे, लोकांना माहिती पडल्यामुळे आहे, लोक येत आहेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे रिस्ट्रिक्शन आहे मेट्रोमध्ये, याचा वापर करायचा नाही तुम्हाला.
हे बघा, ही चेतावणी आहे इथे, हे रूल्स रेग्युलेशन. हे बाहेर पडण्यासाठी ए वन, ए टू आणि ए थ्री. तुम्हाला जिथे जायचं आहे त्या हिशोबाने, या गेटच्या हिशोबाने तुम्ही बाहेर पडू शकता. हे बघा, ए टूनी हे इथे असं जवळचे जे तिथे बाहेर पडू शकता तुम्ही. असे लोकांना माहिती पडल्यामुळे लोक घरातून बाहेर निघायला लागलेले आहेत. हे बघा. तर फायनली मित्रांनो, आपण मरोळ टू सी एस एम टीवरून इकडे आलो. प एक पंचेचाळीस मिनटे लागले आपल्याला. आणि या मेट्रोची जी फेअर आहे सत्तर रुपये आहे आणि आरामदायक मस्त आहे की अंडरग्राऊंड आपला प्रवास झाला, एक नंबर आहे. तर तुम्ही जरूर व्हिजिट करू शकता या मेट्रोमध्ये. ही गोरेगाव टू कफ परेडपर्यंत चालते. त्याची फ्रिक्वेन्सी चार चार मिनटाला आहे, तर तुम्ही जरूर येऊ शकता. मित्रांनो, हे बघू शकता, डायमंड शेपमध्ये एक्झिट आहे ए थ्रीचा, एक नंबर बनवलेला आहे. बाहेरगावी जसं असतं तसं त्या हिशोबाने. मेट्रो स्टेशनच्या बाहेरच आहे. आम्ही पावभाजी आहे, फेमस आहे.